दिशा सालियनच्या मृत्यूची पुन्हा चौकशी करा अशी मागणी दिशा सालियनच्या वडिलांनी केलेली आहे. दिशावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली असा आरोप त्यांचा आहे. 5 वर्षांआधी हे सगळं प्रकरण घडलं होतं आणि आता 5 वर्षांनंतर दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी थेट कोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि दिशाच्या मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करा असं ते आपल्या याचिकेमध्ये म्हणतायत. सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप आहे. आदित्य ठाकरे आणि सूरज पांचोली तसंच यावेळेस दिनो मोरिया यांच्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
याचिका केली आहे. हायकोर्ट असणाऱ्या एव्हिडन्सच्या आधारावर, पुराव्याच्या आधारावर उचित असा निर्णय देईल. जर पुरावे आपण देऊ शकलो तर निश्चितपणे कोर्ट त्यावर आदेश देईल. आपण आजच विरोधी पक्षाचा एखादा नेता आहे म्हणून टीका करणं किंवा आपल्याकडे कोणतीही माहिती नसताना अधिकारवाणीनी त्या विषयावर बोलणं हे मला वाटतं की हे लोकशाहीमध्ये योग्य नाही. माझ्याकडे कोणताही पुरावा नाही, मला याबद्दलची कोणतीही माहिती नाही. या घटनेच्या संदर्भात सुई इतका सुद्धा पुरावा माझ्याकडे नाही. पिताश्रींनी त्यांच्या हायकोर्टामध्ये याचिका केली आहे, तर वेट अँड वॉच. High court या बाबतीमध्ये सांगेल की हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, पुरावा आहे, या आधारावर पुढे गेलं पाहिजे किंवा हायकोर्टमध्ये केस बंद केली पाहिजे. पण कोणीतरी एखाद्या प्रश्नावर मी विरोधातला एखादा नेता आहे म्हणून प्रतिकूल नकारात्मक उत्तर देणं हे योग्य नाही.
भाऊ, पण याच प्रकरणाला राजकारण, एक मिनिट, याच प्रकरणाला राजकारणाचं वळण देखील लागलं होतं. ठाकरे गटाचे नेते त्या ठिकाणी भेटले होते आणि त्यांचाच दबाव होता त्यावेळी, असा देखील आरोप होतोय.
देऊ नये. माझं व्यक्तिगत मत आहे की राजकारणामध्ये कोणत्याही पुराव्याच्या शिवाय आरोप करू नये आणि त्यामध्ये भाग घेऊ नये. काही आपल्याकडे माहिती नाही आणि